उंब्रज तालुका कराड येथील विविध गणेश मंडळांना युवा नेते कराड उत्तरचे भाजपचे निवडणूक प्रमुख मनोजदादा घोरपडे यांनी भेटी देऊन गणरायाचे मनोभावे दर्शन घेतले व गणेश भक्तांशी संवाद साधला. यावेळी उंब्रज परिसरातील भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी व मनोजदादा प्रेमी यावेळी उपस्थित होते. उंब्रज शहरातील विविध गणेश मंडळांना यावेळी मनोजदादा घोरपडे यांनी भेटी दिल्या. यावेळी गणेश मंडळांच्या वतीने मनोजदादा घोरपडे यांचा सत्कार करण्यात आला. तसेच विविध गणेश मंडळांची आरती यावेळी त्यांच्या हस्ते करण्यात आली.
नेते आणि मनोजदादा घोरपडे यांचं काशीद गल्ली गणेश मंडळातर्फे हार्दिक स्वागत. त्याचबरोबर त्यांच्यावर आलेले सर्व गणेश भक्त मान्यवर यांचे मंडळातर्फे हार्दिक स्वागत. मोरया. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा हरियाची सर्वांगी सुंदर दुसरी कंठे जळके मान मुक्ता भराची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर बलिवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना.
दादा, इकडे बघा दादा.